अक्षरशः आम्ही कंटाळून गेलोत. अक्षरशः आमचे मुलं शाळेत जाता येत नाही. शुक्रवार असला तर नमाज पडायला जाता येत नाही. दिवसातून आम्हाला पाच वेळा जावं लागतंय. अशी परिस्थिती आहे. मस्जिदला जाता येत नाही, बाहेर निघत नाही. आमच्या इथं नाल्या नाहीत, रोड नाहीत. अक्षरशः आम्ही कंटाळून गेलो. आज सुद्धा मी आमचे एका नगरसेवकांना जाऊन भेटलो, त्यांनी म्हणले की भाई आम्ही तुम्ही अमित भाई आल्यानंतर बघू. अक्षरशः आमच्या या वार्डामध्ये एक लेकरू डेंग्यू होऊन गेला. तुम्ही आता म्हटलात की भाई भाई मुख्यमंत्री कशा हेतूने आता मुसलमान समाज तुम्हाला मतदान करते? तुम्ही मतदानापुरताच येता इथं. आता तुम्ही मी गेल्या वर्षी पन्नास लाखांना निवडून आले, ते मला आता लाखाची लीड द्या, दिली लाखाची लीड. ही आमची लीड कशी व्हायची? अक्षरशः चलायला येत नाही, गुडघ्या एवढं चिक्कूल आहे. ही अशी अवस्था आहे आमच्या एरियाची. तर मेहरबानी करून अमित भैयांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि विधानसभा इलेक्शन येण्याच्या अगोदर.
Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपलं स्वागत करतो. आज आपण लातूर शहरामधील लातूर महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक एक या वार्ड वार्डमध्ये आलेलो आहोत आणि या वार्डमध्ये आलेला असताना या या वार्डचे नागरिक या रस्त्यामुळे कसे त्रस्त आहेत हे तुम्हाला मी इथं स्पष्ट दिसत आहे किंवा दाखवत आहे की लातूर हे शहर शिक्षणासाठी किंवा एक प्रगत शहर म्हणून या महाराष्ट्रामध्ये नावारूपास आलेलं आहे, परंतु या लातूरमध्ये राहणाऱ्या नागरिकांना कशा पद्धतीने गैरसोयीचा किंवा इथल्या रस्त्याच्या संदर्भात असेल, पाण्याच्या संदर्भात असेल, विजेच्या संदर्भात असेल, मूलभूत समस्याला कसं तोंड द्यावं लागतंय हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर हा प्रभाग क्रमांक एक आहे आणि या एक मधील नागरिक असतील, विद्यार्थी असतील, माता भगिनी असतील, यांना मोठ्या प्रमाणात जीव धोक्यात टाकून घराच्या बाहेर पडावं लागतंय आणि चिखलातून चिखल अंगावर माखून कपडे सगळं भरून किंवा म्हणजे रस्त्यानं चालता येत नाही. तुम्ही पाहू शकता ही कशा पद्धतीने हा रस्त्यात चिखल झालेला आहे. म्हणजे हा येथे हा प्रश्न या सर्वसामान्य नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे की लातूर हे फक्त कागदावरच प्रगत झालेलं आहे का? स्वच्छ सुंदर लातूर हे कसं लातूर आहे? इथं इथं फक्त चिखल आणि नागरिकांना रोगराईमध्ये मरण्यासाठी सोडायचं का? हिंदुस्थानी पिक्चर आला बघा कमल हासनच्या, त्या पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे की म्हणजे जनता मरेगी, म्हणजे काय त्या नेत्याला विचारते किंवा जनता मरेगी सर, तर ती उत्तर नेता काय देतोय, जनता मरेगी फिर पैदा होगी, पैदा होकर फिर जनता आएगी, म्हणजे पैदा होकर फिर जनता आएगी और हमको निवडणूक में वोट देगी और हम सत्ता में बैठेंगे.
इन लोगों को कुछ भी नहीं समझता, ऐसे ही कीड़े मकोड़ों की तरह रोगराई में इनके ढकेल दो. आणि इथं बहुसंख्येने लोक मुस्लिम बांधव राहतात. इथं न, नमाज पडण्याची त्यांची प्रार्थना स्थळ आहेत या ठिकाणी आणि या, या ठिकाणी तर या प्रार्थना स्थळाला जाण्यासाठी आज त्यांची जुम्मेची म्हणजे शुक्रवार आहे आणि शुक्रवारची नमाज पडायला जात असताना देखील बघू शकता इथं अ, कशा पद्धतीने नागरिक बेहाल आहेत. तर या समस्येबाबत इथल्या नागरिकांकडून प्रत्यक्ष जाणून घेऊ की इथल्या महानगरपालिकेचा असेल, इथल्या इथले जे आमदार आहेत, इथले आमदार अमित देशमुख हे सातत्याने इथला म्हणजे आमदार झालेले आहेत, म्हणजे मंत्री राहिलेले आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते सांगतात की भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचा चेहरा प्रोजेक्ट केला जातो. तर अशा आमदार अमित देशमुखच्या मतदारसंघातील महा लातूर महानगरपालिकेतील या प्रभागामध्ये मुस्लिम बांधवाचे कसे बेहाल होत आहेत, म्हणजेच इथल्या दलित आणि मुस्लिम लोकांच्या बस्तीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष तर केलं जात नाही का, हा देखील प्रश्न आहे. तर तुम्ही सांगा काय कशा कशा समस्याचा तोंड द्यावं लागत आहे तुम्हाला?
आज आमच्या समस्या एवढ्या आहेत की मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की एवढ्या आमच्या समस्या आहेत की आम्हाला अक्षरशः चलता फिरता येत नाही, लेकराला शाळेला जाता येत नाही. यासाठी आम्ही तो, तो जवळजवळ सात ते आठ वर्ष झाले ह्याला सतत आ- आम्ही आंदोलन केलेत. बार बार विलासराव देशमुख, अमित देशमुखच्या घरी गेलो, सगळे सगळे प्रयत्न केले, पण आमची अशी अवस्था आहे की आमच्याकडे कुणी ध्यान म्हणजे लक्ष देण्यासाठी तयार नाही. अक्षरशः आम्ही कंटाळून गेलो. अक्षरशः आमचे मुलं शाळेत जाता येत नाही, शुक्रवार असला तर नमाज पडायला जाता येत नाही, दिवसातून आम्हाला पाच वेळा जावं लागतंय. हे अशी परिस्थिती आहे. मस्जिदला जाता येत नाही, बाहेर निघत नाही. आमच्या इथं नाल्या नाहीत, रोड नाहीत. अक्षरशः आम्ही कंटाळून गेलो. आज सुद्धा मी आमचे एका नगरसेवकांना जाऊन भेटलो, त्यांनी म्हणले की भाई आम्ही तुम्ही अमित भाई आल्यानंतर बघू. ते आम्ही ह्या एरियाच्या मतदानावर बहिष्कार टाकला होता. त्याला काँग्रेसचे कार्यकर्ते किंवा नगरसेवक आमच्याकडे तिघं आले आणि आमचं काय ते विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर आम्ही बघू, पण तुमचे जे आम्ही सतत आठ वर्ष झाले सतत प्रयत्न करत आहोत की आमच्या रस्ते नाल्याचं नियोजन करून द्या, पाण्याच्या पाण्याचा मसला आहे. अक्षरशः आमच्या या वार्डामध्ये एक लेकरू डेंग्यू होऊन मेला, सतरा ते अठरा वर्षाचा होता तो मुलगा, अक्षरशः आता डेंग्यूने मेला. आदमनगरहून हिमायतनगरहून पाणी इथं येते आणि इथं ढवच्या ढवस असते, त्याचं काही नियोजन नाही. आम्ही कंटाळून गेलो की आंदोलन केले, कित्येक वर्ष आम्ही नगर परिषदला गेलो, कट्टाळा कट्टाळून गेले. शेवटी पर्याय आता काय करावं, आता लोक पाऊस काय ते बर्फ पडल्यानंतर काश्मीरला फिरायला जातात. आमची अशी आशा आहे की नगरसेवक किंवा त्या आमदार खासदारला बोलवायचं चिखल खेळायला. अशी अवस्था आहे आमच्या एरियाची, कुणी बघायला तयार नाही आमच्या एरियाला. अक्षरशः हा आज सकाळी सुद्धा मी जाऊन आलोय किंवा आमच्या इथं रोड नाल्या करून द्या, आमच्या नाल्याची अवस्था आहे, अत्यंत बिकट परिस्थिती आहे. केवळ जाणून बुजून आधी आमचे तुम्ही आता म्हटलात की बाई भावी मुख्यमंत्री कशा हेतूने आता मुसलमान समाज तुम्हाला मतदान करतंय, तुम्ही मतदानापुरताच येता इथं. आता तुम्ही मी गेल्या वर्षी पन्नास लाखांना निवडून आले, ते मला आता लाखाची लीड द्या, दिली लाखाची लीड, ही आमची लीड कशी व्हायची?
अक्षरशः चलायला येत नाही, गुडघ्या एवढं चिक्कूल आहे. ही अशी अवस्था आहे आमच्या एरियाची. तर मेहरबानी करून अमित भैयांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि विधानसभा इलेक्शन येण्याच्या अगोदर आदमनगर, बरकतनगर, फुलारी कॉलनी या एरियाचा विकास करून द्यावं. नसता आम्हाला काहीतरी पर्याय मार्ग शोधावा लागेल. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपतो. नमस्कार.
ओके, तर या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की वारंवार आमदार असतील किंवा इथले लोकप्रतिनिधी असतील त्यांना म्हणजे चर्चा केली, परंतु कुणी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही. आताच लोकसभा इलेक्शन झाले आणि त्या लोकसभा इलेक्शनला मतदान मागायला लोकप्रतिनिधी आले असतील, परंतु त्यावेळेस काय असेल म्हणजे गरजेपोटी आलेले होते, परंतु आता येतील का ही चिखल बघण्यासाठी आणि या चिखलातून कसं नागरिक रस्ता काढत आहेत हे पाहण्यासाठी येतील का? आणि हे सुद्धा माणसं आहेत, काय इथे राहणारे सुद्धा माणसं आहेत, या संवेदनेतून या, या गोष्टीकडे पाहतील का? किंवा राजकारण म्हणून फक्त मुस्लिम मुस्लिमाची वस्ती आहे म्हणून इकडे काय म्हणजे जाणीवपूर्वक बहिष्कार टाकला जातोय का?
अरे नीचे आओ ना, क्या पकड़ रहे? नीचे आओ अंदर.
विकास यांच्यापासून लांब नेला जातोय का? असा देखील प्रश्न या ठिकाणी नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे. तर
चलो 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 तिकडे.
हम्म हम्म.
तर या ठिकाणी या प्रभागातील नागरिक आहेत ते सुद्धा आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करतायत.
मी महमूद शेख. या वार्डात कमीत कमी मी आठ ते दहा वर्षापासून त्यांना बोलतोय. प्रत्येक नगरसेवकला बोललो मी. प्रत्येक नगरसेवक मला हे उत्तर देतोय की हे वार्ड माझ्याकडे नाही. प्रत्येक ह्याला मतदार आपल्या जे म्हणजे लातूर, पूर्ण लातूर शहरातलं मतदान एका ठिकाणी येऊन राहिलेलं आहे. प्रत्येक मतदारचं प्रत्येक नगरसेवक आहे. पण हे आता कसं झालंय, इकडं दोन चार दोन चार दोन चार झाल्यामुळं इकडं कुणी लक्ष द्यायला तयार नाही. गेल्या वर्षी बी इम्रानभाई सय्यदनं मला जबान दिलती की मी रिंग रोड पासून मस्जिदपर्यंत मी करून देतो, मुरुम टाकून देतो. मी म्हणलं आम्हाला काय डांबरीकरण पाहिजे नाही, आम्हाला फक्त मजबूतीकरण जरी करून दिलं तुम्ही तरी चालतंय आम्हाला. हे आता आमचे शाळेचे लेकरं, हे लेकरं बघा, लेकरं शाळेची गाडी ही तोर येत नाही, त्यांच्या आईबापाला एवढं कष्ट घ्यावं लागतंय. ए इकडे या, इधर आओ. हे शाळेच्या लेकराला सुद्धा त्यांच्या आईबापाला एवढं कष्ट घेऊन त्या रिंग रोडला नेऊन खांद्यावर नेऊन किंवा सोडावं लागतंय, कारण की आता लेकरं जर चलत चालले त्यांचे कपडे भरते. हे सगळं विचार करून त्यांच्या आईबापानं एवढं कष्ट करावं लागतं की त्या रिंग रोडला नाही तर त्या एक मस्जिद या रोडवर दोन मस्जिद आणि एक मंदिर आहे, त्या मंदिरमध्ये सुद्धा कुणाला जाता येत नाही, या मस्जिदमध्ये कुणाला जाता येत नाही, आसमा मस्जिद म्हणून आहे त्या मस्जिदला सुद्धा कुणाला जाता येत नाही. एवढं सांगून मी हे करतो.
तर अशा अशा प्रकारे विद्यार्थी असतील, नागरिक असतील, महिला असतील, हे बघू शकता का पाण्यामध्ये बघा का शूज बघा का हे कशा पद्धतीने हे झालेलं आहे. काय काय करायचं काय अशी परिस्थिती इथल्या सर्वसामान्य नागरिकांची झालेली आहे. म्हणजे इथं काय करायचंय, घरातून बाहेर निघालं की चिखल खेळायला निघायचंय आणि हा चिखल म्हणजे हा व्यवस्थेचा चिखल झालेला आहे.
ठीक आहे, चलो चलो.
कारण लातूर हे प्रगत शहर आहे, लातूर महानगरपालिका चांगल्या दर्जाची महानगरपालिका म्हणून नाव लोक आहे.
हा इकडे दाखवा जरा, म्हातारी माणसं कसे चालते या दाखवा.
परंतु
फोटो काय?
म्हणजे आता प्रशासक जरी असले तरी फक्त अं, म्हणजे अं, प्रशासक असेल असं आहे आणि प्रशासक आहे म्हणून इकडे लोकप्रतिनिधी लक्ष द्यायचं नाही का? आणि निवडणूक आल्यास बघू, कारण त्यांना पाठ होऊन गेलेला आहे की काय करणार आहेत, बोलतील, करतील किंवा
वाली आते नहीं, दुकान की परेशानी है, राशन पानी की परेशानी है, इधर हर चीज की तकलीफ है हमारे को। इतना पानी सा ये हो जाता है, चिक्कड़ पानी, मच्छर की परेशानी, हर चीज की तकलीफ है हमारे को। इधर हर बात की हमारे को तकलीफ है। ना भाजी वाली आती, ना तरकारी वाली आता, ना दुकान से कुछ राशन पानी लाने को नहीं आता, ना बच्चों को बाहर लेके जाने को, ना स्कूल को, नहीं बाहर इसकी परेशानी है हमारे को, बहुत दिक्कत है हमारे को इधर। जरा कोई भी हो या क्या भी हो, भाई मेरे जो भी है हमारे परेशानी उठा के हमारे खिदमत में जरा हाजिर हो, जरा देखो ये दूसरा कुछ भी नहीं है।
इधर आओ तुम, ये आगे चलो बेटा, तुम आगे चलो थोड़ा. तुम्हारा तरकारी गाड़ा है, देखो आओ जरा आगे.
हमारी जो भी परेशानी है, हमारे मसले को दूर करना और हमारे मसला ऐसा करो कि तुम्हारे को हर बार दुआ देते जाएंगे, हर बार हमारे दिल से ये निकलने लगा कि तुम्हारे कोई भाई ने अच्छा करा, वो भाई ने अच्छा करी, हर चीज ने अच्छा करा बोल के हमारे दिल से दुआ ही निकलेंगी। देखो हमारे को बहुत तकलीफ है, हर चीज की तकलीफ है हमारे।
हाँ भाई, हाँ
कैसा चलना, कैसा ये करना, चिक्कड़ में
तर या ठिकाणी अं, चिखलात पडायचं अशीच अं, भावना यांनी व्यक्त केलेली आहे. तर या ठिकाणी आणखी एक माता भगिनी आहेत.
आजकल से नहीं है, ये दस साल से चल रहा है ऐसा। आज डालेंगे, कल डालेंगे, खुद परेशानी हो रही है। बच्चों को वहां तक ले जाके छोड़ना पड़ता है, फिर लाना पड़ता है। बच्चे गिरते हैं, पड़ते हैं, वैसे चला रहे हैं। देखो कैसा करना। हाँ, बोलो फिर स्कूल की परेशानी।
या ठिकाणी भावना व्यक्त करावी लागेल हातबल होऊन, अशीच अ, अ, परिस्थिती इथं दिसून येत आहे. आपण पाहू शकाल की कशा पद्धतीनं हा चिखलाचा रस्ता इकडे रिंग रोडला जात आहे. इकडे कशी गाडी येईल, कशा म्हणजे नागरिकांच्या समस्या सुटतील आणि म्हणजे क- कशा पद्धतीने विकास अ, यांच्या दारापर्यंत येईल. हा विकास काय येणार नाही. विकास येण्याच्या अगोदरच कुठेतरी पाय स्लिप होऊन किंवा डोक्यावर पडून किंवा गाडी त्याची पलटून मरू शकते, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर या ठिकाणी हा, हा.
हाँ,
माझं नाव शेख अल्ताफ, मी ह्या मस्जिदचा इमाम हूँ. मस्जिद को नमाज पढ़ने के वास्ते बिल्कुल चलने के वास्ते रास्ता नहीं है. ये तो नमाज का मसला हुआ, लेकिन रोज जब लोग स्कूल को छोड़ने का बच्चों का मसला रहा, बच्चों बच्चों का जो मसला हुआ, जैसा कि अभी बोले हमारे नईमुद्दीन चचा ने कि बच्चों को खाने बिठा के माँ बाप ले जा रहे हैं वहां पर, गाड़ी आने को तैयार नहीं स्कूल के अंदर. जुमा का भी हमारा मसला है, जुमा के दिन नमाज पढ़ने के लिए पहले पहले मस्जिद भरती थी, रोड खराब होने की वजह से अब दो से तीन सफर सिर्फ दो से तीन लाइन नमाज को आ रहे लोग.
आता गेलेली गाडी.
पहले पूरी मस्जिद भरती थी अपनी, अब मस्जिद भरने को भी तैयार नहीं है. वजह क्या है? रोड की खराबी. एक तो हमारे पास गटार नहीं है, गटार तो छोड़ो, रोड भी अच्छी नहीं है, इतना चिक्कड़ होने वाला है. चलना बोले तो कम से कम मेरे सामने चार पांच जनों के रोड पे गाड़ी पे चलते चलते, औरतें भी थी, बच्चे भी थी. वजह सिर्फ और सिर्फ एक है कि हमारे पास रोड खराब है.
और कोई देखने को तैयार नहीं है. इससे पहले बहिष्कार करे, दस बारह बार सौ बार जाके आए, हर बार के दिल को तसल्ली, भाई जाते हैं करेंगे करेंगे आप करेंगे, इतना इलेक्शन होने दो, ये होने दो, वो होने दो, सिर्फ बातों का बघार, दिल को तसल्ली दे रही, काम करने को कोई तैयार नहीं है. इसलिए हमारा और और बार बार हर एक बार हम दरख्वास्त करना चाह रहे हैं कि हमारा इतना हमारे बस्ती की तरफ ध्यान दो, हमारे रोड की तरफ ध्यान दो, कम से कम हमारे को इतना रास्ता बना के दो कि हमको चलने आना. हमारे को गटर की जरूरत है, किसी चीज की जरूरत है, सिर्फ इतनी जरूरत है कि हमको रोड पे चलने आना. बच्चों के वास्ते जो परेशानी हो रही स्कूल को वो चलने भी आसानी होना, और मकतब के अंदर जो भी है नमाज की जो भी है जो भी परेशानी है वो तमाम की तमाम परेशानी दूर होना, और उसकी वजह सिर्फ और सिर्फ एक रोड बना के दो हमको बस.
मस्जिद को बच्चे आ रहे क्या?
मस्जिद को बच्चे पहले नव्वद आते थे, अब पचास के अंदर बच्चे आ रहे, वजह रोड की खराबी.
पण या अ, शहरातील जे स्वतःला अ, मुस्लिम लीडर समजतात किंवा अ, इथं कुण्या वेगवेगळ्या पक्षाचे आम्ही म्हणजे प्रमुख आहोत किंवा म्हणजे आम्ही मुस्लिम अ, वोटरचा अ, ठेका घेतलाय अशा पद्धतीने वागणारे जे मुस्लिम लीडर आहेत यांचं लक्ष नाही का ऐकल्या म्हणजे अ, या अ, म्हणजे मुस्लिम मोहल्ल्याकडे?
सम, समझा तीस है, सबका सबका ख्याल वही है, कौन सा मुसलमान का लीडर रहने दो या हिंदू या कोई भी लीडर रहने दो, हर कोई आके दिल को तसल्ली दे के जाता. आगे इलेक्शन में बनेंगे, एक महीने बाद बनेंगे. इससे पहले नल का बोले थे, उन्होंने बोले पंद्रह दिन के अंदर तुम्हारे अंदर नल डाले जाएंगे, उधर नल भी नहीं है अभी, नल डाले जाएंगे पंद्रह दिन के अंदर बोले, उसको तीन डेढ़ साल हुआ, कितने साल? डेढ़ साल. पंद्रह दिन का वादे दिए तो पंद्रह दिन के खड्डे में पूरे डेढ़ साल हो गए, अभी पाइपलाइन भी नहीं हुआ.
हा, हा.
मुस्लिम असू द्या नगरसेवक किंवा हिंदू नगरसेवक असू द्या, प्रत्येक नगरसेवक आव्हान तीच देते आम्हाला की हे आमच्याकडे काही नाही इथलं, हे कुठले कुठले आलेले तर आम्हाला माहित नाही.
हम्म. हम्म.
अमित भैयाला एवढं तरी माहित असेल की हे पूर्ण मतदार अमित भैयाचाच आहे पूर्ण लातूर शहरात, एवढं तरी माहित असेल कमीत कमी.
हम्म. हम्म.
समजा कुठल्याही शहरात कानाकोपऱ्यातले कुठले बी येऊन इथं जर राहिले असतील तरी अमित भैयाला तर माहित असेल की प्रत्येक वार्डातून आपल्याला किती लीड भेटते, एवढं तरी ओळखत असतील ना त्यांनी. याच्यासाठी हे प्रत्येक नगरसेवक जे आहे इकडला ती कुठं आम्हाला बोलूच देत नाही. आता मी परवा एक फेसबुकवर टाकलेला आहे, लेटर टाकलेला आहे, त्याचं काही अजून हे झालेलं नाही. त्याच्या पहिल्या वर्षी टाकलेलं आहे त्याचं बी काही नाही अजून. म्हणजे इथून सात आठ वर्षापूर्वीपासून मी तेच करत आलो. आता मी गेल्या वर्षी जवळपास इथं पन्नास ट्रिप मी स्वतः टाकला. इथं प्रत्येक गल्लीवाल्याला ह्या घरावाल्याला विचारा, जेवढं की जाता येत नाही त्या रस्त्यावर कमीत कमी मी पंचवीस पन्नास ट्रिप मी टाकला इथं. पण हे नगरसेवक आम्हाला एक खडा द्यायला तयार नाही, कुठलाच नगरसेवक. किंवा नगरपालिकाची मागं मशीन आणली त्यावेळेस आम्ही त्यांना बोललो, ज्यावेळेस रस्ता थोडा साफ करून दिला त्यांनी, त्याच्यानंतर त्यांनी बोलले की बाबा हे आता आम्ही ह्याच्यावर काय करू, एक मजबूतीकरण करून देऊ. तर ज्यावेळेस पाऊस चालू झाला त्यावेळेसपासून ते नगरपालिकेचे सुद्धा लोक इकडे यायला तयार नाही, म्हणजे त्यांची गाडी इकडे चालत नाही, त्यांना चालता इकडे येत नाही. ते रोडवरनं बघतात, हा बरोबर आम्ही बघतो काहीतरी करायचं, आम्ही विचार करतो. एवढा विचार केला की त्यांनी पुढल्या वर्षीच पुन्हा गाठ होती आमची त्यांची.
तर अशा पद्धतीनं अ, या नागरिकांचे हाल आहेत आणि कुठल्याच पद्धतीनं अ, म्हणजे अ, लोकांना दिलासा मिळत नाही.
हे शाळेचे लेकरं बघा.
अ, तर या रस्त्याकडं प्रशासनानं, महानगरपालिका प्रशासन असेल, इथले लोकप्रतिनिधी असेल, यांनी संवेदनशील भावनेनं अ, इथं सुद्धा माणसं राहतात या जाणीवेतून हा रस्ता तात्काळ करून द्यावा आणि या नागरिक समस्या या लोकांना या नागरिकांना समस्येतून बाहेर काढावं, अशाच पद्धतीच्या भावना या ठिकाणी Fight For Rights News चॅनलशी बोलताना इथल्या नागरिकांनी व्यक्त केलेल्या आहेत.
अंधारावर काय
या ठिकाणी थांबतो मी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.